नमस्कार, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपलाच युट्यूब चॅनल tikkar marathi पोलीस भरती. तर आज आपण vanrakshak bharti दोन हजार पंचवीस या एक्झामची जे विद्यार्थी मित्र तयारी करत आहेत त्या सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी एक टॉपिक आणि त्या टॉपिकवर आधारित क्वेश्चन आन्सर घेणार आहोत. का? कारण आपली एक बॅच येते वनरक्षक भरतीची, ज्या बॅचचं नाव आहे rapid fire three point O batch. तर या बॅच मध्ये आपले लेक्चर्स दहा जून पासून चालू होणार आहेत. तर या बॅच मध्ये आपण कशा पद्धतीने शिकवणार आहोत हे सगळं तुम्हाला या डेमो लेक्चरच्या माध्यमातून समजणार आहे. तर त्यासाठी मी एक टॉपिक निवडलेला आहे. टॉपिकचं नाव आहे Vakyanche Prakar. बरेच सारे असे टॉपिक आहेत ज्यांच्यावर खूप जास्त प्रश्न वनरक्षक भरतीला विचारलेले आहेत. तर त्यातलाच एक टॉपिक आपण घेतलाय, Vakyanche Prakar. तर आपलं लेक्चर चालू झालेलं आहे. लेक्चरची लिंक जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. आपण लगेचच आपल्या प्रश्नांना सुरुवात करणार आहोत. प्रश्नांना का सुरुवात करणार म्हणतेय, कारण आपली ही जी काही बॅच आहे फक्त प्रश्नोत्तरांचीच बॅच असणार आहे. फास्ट मध्ये रिव्हिजन तुमची याच्यामध्ये होऊन जाणार आहे, म्हणून टॉपिक वाईज क्वेश्चन आन्सरची आपली ही बॅच असणार आहे. ठीक आहे, प्रत्येकाने लेक्चर शेअर केलेलं असेलच. आपण आपल्या प्रश्नांना सुरुवात करूयात. बघा, पहिला प्रश्न आहे आपला, काल खूप पाऊस पडला. तर या वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. काय येईल? काल खूप पाऊस पडला, आज्ञार्थी, उद्गारार्थी, विधानार्थी आणि नकारार्थी. काय येईल बरोबर? बॅच मध्ये सुद्धा जेवढं जमेल तेवढं अर्ध्या एक मिनिटामध्ये आपण स्पष्टीकरण देणार आहोत प्रत्येक क्वेश्चनचं आणि त्याच्यानंतर लगेचच पुढच्या प्रश्नावर जाणार आहोत. इथे सुद्धा सेम तसंच, डेमो कशाला म्हणतात, सेम तिकडे जसं शिकवणार तसं इथं तुम्हाला दाखवणार. ठीक आहे, काल खूप पाऊस पडला, साधं सरळ सोपं सुटसुटीत समजलं असं वाक्य आहे. वाक्यामध्ये कशातच बोध होत नाहीये. वाक्यात साधं विधान केलेलं आहे, म्हणून या वाक्याला आपण म्हणणार विधानार्थी वाक्य, ऑप्शन सी राईट. पुढचा प्रश्न आहे आपला, आम्ही तुमचे उपकार मुळीच विसरणार नाही. हे वाक्य आपल्याला काय करायचं आहे? प्रश्नार्थी करायचंय. वाक्य रूपांतर आहे. मुळीच विसरणार नाही म्हणजे हे नकारार्थी वाक्य प्लस विधानार्थी सुद्धा आहे. तर या विधानार्थी किंवा नकारार्थी वाक्याचं आपल्याला प्रश्नार्थी वाक्यात रूपांतर करायचंय. तुमचे उपकार विसरणारे आम्ही कोण? आम्ही तुमचे उपकार कसे विसरू? उपकार विसरणे बरे दिसते का? आणि यापैकी नाही. काय येईल? आम्ही तुमचे उपकार मुळीच विसरणार नाही म्हणजे कधीच नाही विसरणार. मग प्रश्न झाला, प्रश्नार्थी करायचं म्हटलं तर वाक्याचा अर्थ तोच राहिला पाहिजे. आम्ही तुमचे उपकार कसे विसरू? तुम्ही एवढी सारी मदत आम्हाला केली, आम्ही कसं काय तुमचे उपकार विसरणार ना? म्हणजे विसरू शकतच नाही. दोघांचाही अर्थ सेम आला पाहिजे. काय येईल मग प्रश्नार्थी? आम्ही तुमचे उपकार कसे विसरू म्हणजेच विसरणार नाही. प्रश्नार्थी वाक्याचा नकारार्थी, नकारार्थी वाक्याचा प्रश्नार्थीमध्ये रूपांतर केलेलं आहे. इथं वाक्याचा अर्थ चेंज नाही झाला पाहिजे. हम्म चला, पर्याय बी योग्य.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, शरयू वक्तृत्व स्पर्धेत प्रथम आली कारण तिने खूप सराव केला. तर या वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. प्रश्नार्थक वाक्य, संयुक्त वाक्य, केवल वाक्य, मिश्र वाक्य. काय येईल बरोबर? शरयू वक्तृत्व स्पर्धेत प्रथम आली हे पहिलं वाक्य झालं. तिने खूप सराव केला हे दुसरं वाक्य झालं. जोडले कारण या अविकारी शब्दाने. काय येईल मग? का प्रथम आली? कारण त्याचं पुढे दिलेलं आहे, कारण तिने खूप सराव केला होता. म्हणजे हे वाक्य काय झालं आपलं? पहिल्या वाक्याचं कारण दुसऱ्या वाक्यात कळतंय, म्हणजे हे आहे आपलं कारणबोधक. कारणबोधक कोणाचा प्रकार आहे? स्वरूपबोधक, कारणबोधक, उद्देशबोधक, संकेतबोधक. हे गौणत्व सूचकचे चार प्रकार आहेत ना. आणि गौणत्व सूचक मधल्या चारही प्रकारांमधल्या कुठल्याही अविकारी शब्दाने जर ते वाक्य जोडलं तर ते वाक्य काय असतं आपलं? मिश्र वाक्य असतं. पर्याय कुठला योग्य? पर्याय डी योग्य. समजतंय? लेक्चर आवडत असेल लेक्चरला लाईक करून घ्यायचंय. बॅच मध्ये ऍडमिशन घेतलं नसेल फटाफट घेऊन टाकायचं, ऑफरमध्येच बॅच आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न आहे, खालील वाक्यात वाक्याचा कोणता प्रकार आपल्याला आढळतो? वाक्य काय? कुणाल रोज पहाटे उठतो व अभ्यास करतो. कुठला प्रकार आहे वाक्याचा? केवल वाक्य, मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य, यापैकी नाही. काय येईल बरोबर? बघा, कुणाल रोज पहाटे उठतो पहिलं वाक्य, अभ्यास करतो दुसरं वाक्य जोडले व या अविकारी शब्दाने. हम्म दोन वाक्य व ने जोडलेत आणि व अ आणखी शिवाय नी यासारख्या अविकारी शब्दाने जर ते वाक्य जोडलं तर ते वाक्य काय आहे आपलं? दोन्ही वाक्यांच्या अर्थांची बेरीज केली आहे म्हणजे समुच्चय बोधक. समुच्चय बोधक कोणाचा प्रकार आहे? प्रधानत्व सूचकचा प्रकार आहे. समुच्चय बोधक, प्रधानत्व सूचक, उभयान्वयी अव्यय आणि प्रधानत्व सूचक मधल्या चारही प्रकारांमधला कुठल्याही अविकारी शब्दाने जर ते वाक्य जोडलं तर ते वाक्य कुठलं असतं आपल्या वाक्यांच्या प्रकारामधले? संयुक्त वाक्य असतं. ठीक आहे, मगाशी मिश्र वाक्य बघितलं, आता संयुक्त. मिश्र वाक्य म्हणजे गौणत्व सूचकचे चार प्रकार आणि संयुक्त वाक्य म्हणजे प्रधानत्व सूचकचे चार प्रकार. कुठले? समुच्चय बोधक, विकल्प बोधक, परिणाम बोधक, न्यूनत्व बोधक. क्लिअर? चला पुढे.
पुढचा प्रश्न आहे, वा काय अक्षर आहे त्याचे. हे काय आहे? वा म्हणजे कौतुक केल्याचा बोध होतोय. या उद्गारार्थी वाक्याचा अर्थ अधिक अचूकपणे विधानार्थी वाक्यात रूपांतर करा. म्हणजेच काय सांगितलं इन शॉर्ट, उद्गारार्थी वाक्याचं विधानार्थी वाक्यात रूपांतर आपल्याला करायचंय. काय येईल बरोबर बघा बरं, कुठला पर्याय योग्य? त्याचे अक्षर अतिशय खराब आहे, त्याचे अक्षर चांगले आहे, त्याचे अक्षर अतिशय सुंदर आहे, त्याचे अक्षर सुवाच्य आहे. हम्म वाह काय अक्षर आहे त्याचे, म्हणजेच काय, त्याचे अक्षर अक्षर अतिशय सुंदर आहे. पर्याय कुठला योग्य? पर्याय सी योग्य. उद्गार काढून टाकून फक्त साधं वाक्य त्याचं बनवायचं आहे. तिसरा पर्याय पुढे, तू आता काही लहान नाहीस यासाठी होकारार्थी पर्याय निवडा. तू आता काही लहान नाहीस, नाही म्हणजे नकार दाखवलाय, नकारार्थी वाक्याचं होकारार्थी वाक्यात आपल्याला रूपांतर करायचंय. बघा बरं, तू आता मोठा झाला आहेस, तू आता लहान उरला नाही, तू केव्हा मोठा होणार आहेस, आणि मोठा हो जरा आता तरी. होकार दाखवला, नाहीच्या जागी आहे करायचं म्हणजे मेन शब्दाचा विरुद्धार्थी शब्द करायचा. लहान नाही म्हणजे कसा आहे, मोठा आहे. कुठे येईल मग? तू आता काही लहान नाहीयेस म्हणजे तू आता मोठा झाला आहेस. नाहीच आहे म्हणजे नकारार्थीचं होकारार्थी केलं, म्हणून मेन शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपण केला. वाक्य रूपांतर यालाच म्हणतात. वाक्याचा अर्थ आहे तोच राहिला पाहिजे, फक्त रूपांतर वेगळ्या याच्यात झालं पाहिजे. हम्म चला पुढे. कॉलेजमध्ये असताना ती वक्तृत्व स्पर्धेत भाग घेत होती, तर या वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. कॉलेजमध्ये असताना ती वक्तृत्व स्पर्धेत भाग घेत होती. मिश्र, केवल, संयुक्त यापैकी नाही. <clears throat> काय येईल बरोबर? हम्म कुठलाही अविकारी शब्द वाक्यात जोडलेला नाहीये, त्याच्यामुळे मिश्र आणि संयुक्तचं कामच नाहीये काहीच. म्हणजे साधं सरळ सोपं सुटसुटीत समजेल असं वाक्य ज्याच्यात एकच कर्ता आणि एकच क्रियापद, केवल वाक्य. केवल वाक्याचाच पर्यायी नाव आहे शुद्ध वाक्य. Option B right. जे जे आपणासी ठावे ते ते दुसऱ्यासी शिकवावे या वाक्याचा प्रकार ओळखा. संयुक्त, केवल, मिश्र आणि साधारण वाक्य. काय येईल? जे जे आपणासी ठावे ते ते दुसऱ्यासी शिकवावे. जे तेचा संबंध आलाय, कन्सेप्ट जर शिकला असेल तर तुम्हाला माहिती असेल, जर तर, जो तो, जसं तसं, जे ते यासारख्या जोड्या जर वाक्यात आल्या तर ते वाक्य काय बनतं? गौण वाक्यांचे प्रकार म्हणून मिश्र वाक्य बनतं.
Option C right. ठीक आहे, लेक्चर जर आवडत असेल तर लेक्चरला लाईक करायचंय आणि या लेक्चरच्या ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचंय की आपण कशा पद्धतीने लेक्चर घेतोय. ठीक आहे, आणि बॅचमध्ये सेम असंच असणार आहे, जास्त स्पष्टीकरण नसेल, फास्ट बॅच असेल आपली ही. हम्म प्रश्न जेवढं पाहिजे तेवढं सगळं स्पष्टीकरण मी देणार तिथे, अर्धा मिनिटाचं एक मिनिटाचं स्पष्टीकरण देणार आणि पुढे जाणार. बघा पुढचा प्रश्न आहे, जगात सर्व सुखी असा कोण आहे? तर या वाक्याचं विधानार्थी वाक्य आपल्याला करायचंय. काय येईल विधानार्थी वाक्य? जगात सर्व सुखी असा कोण आहे? प्रश्न विचारल्याचा बोध झालाय म्हणजे प्रश्नार्थी वाक्य आहे. प्रश्नार्थी वाक्याचं आपल्याला साधं वाक्य बनवायचंय, म्हणजे याचं उत्तरच थोडक्यात. जगात सर्व सुखी आहेत, जगात सर्व दुःखी आहेत, जगात कुणीच दुःखी नाही, जगात सर्व सुखी असा कोणीही नाही. जगी सर्व सुखी असा कोण आहे? तर कोणीच नाही असं त्याचं उत्तर आहे. म्हणजे दोघांचा अर्थ सेम सेम, जगात सर्व सुखी असा कोणीही नाही. Option D right. पुढचा प्रश्न आहे आपला, पुढील वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह येईल? मी लवकर उठतो. आता ऑलरेडी दिलं इथं विरामचिन्ह, कुठलं आहे? प्रश्नचिन्ह, उद्गारवाचक चिन्ह, पूर्णविराम यापैकी नाही. काय येईल? मी लवकर उठतो. साधं वाक्य जेव्हा असतं तेव्हा त्या साध्या वाक्याच्या शेवटी काय असतो? पूर्णविराम असतो. Option C right. Next question आहे, यातील विद्यार्थी क्रियापदांतून सूचित होणारा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? स्वातंत्र्य रक्षणासाठी आपण सज्ज राहिले पाहिजे हे वाक्य आहे आपलं, तर याच्यातून आपल्याला काय कळतंय? इच्छा, हक्क, कर्तव्य, योग्यता. हम्म स्वातंत्र्य रक्षणासाठी आपण सज्ज राहिले पाहिजे हे काय? स्वातंत्र्य आपल्याला फुकट भेटलंय, काहीही त्याच्यासाठी आपल्याला घाम, रक्त, प्राण काहीच नाही आपल्याला गमवावं लागलंय, फुकट भेटलंय की नाही? मग त्याचं रक्षण करणं हे काय आपलं आपला हक्क आहे का? आपलं कर्तव्यच आहे. हम्म पर्याय कुठला योग्य? मग पर्याय सी योग्य. इच्छेनुसार आपल्याला इथं रक्षण करायचं नसतं स्वातंत्र्याचं, तर ते आपलं कर्तव्य म्हणून ते पार पाडायचंच असतं. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मला सहलीला जाण्यासाठी माझ्या वडिलांनी संमती दिली या वाक्याचं नकारार्थी वाक्यात रूपांतर करा. मला सहलीला जाण्यासाठी माझ्या वडिलांनी संमती दिली, काय येईल?
नकारार्थी दिली म्हणजे दिली नाही करायचंय. मग मेन शब्द काय? संमती. संमतीचा विरुद्धार्थी करायचा आहे फक्त, आहेच नाही करायचं, म्हणजे मेन शब्दाचा विरुद्धार्थी शब्द करायचा. ही ट्रिक वाक्य रूपांतर मध्ये लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे. मला सहलीला जाण्यासाठी माझ्या वडिलांनी संमती दिली नाही. संमती दिली, संमती दिली नाही, वाक्याचा अर्थ बदलला. आपल्याला हे नकोय, आपल्याला फक्त वाक्याचा प्रकार बदलवायचा आहे, पण वाक्याचा अर्थ मात्र आहे तोच राहिला पाहिजे. <clears throat> मला सहलीला जाण्यासाठी माझ्या वडिलांनी विरोध केला नाही. <clears throat> मला सहलीला जाण्यासाठी माझ्या वडिलांनी विरोध केला यापैकी नाही. काय येईल मग? संमती दिली म्हणजे विरोध केला नाही. कुठे आहे? मला सहलीला जाण्यासाठी माझ्या वडिलांनी विरोध केला नाही. Option B right. Next, क्रियाविशेषण वाक्य कोणत्या प्रकारची आहेत? क्रियाविशेषण वाक्य कशी आहेत? नकारात्मक, स्वार्थी, नम्र, होकारार्थी. पर्याय आलेले आहेत या पद्धतीने. क्रियाविशेषण अव्यय कशी असतात? तर क्रियाविशेषण चुकून झाला, क्रियाविशेषण अव्यय कशी असतात? अविकारी असतात. हे लक्ष, सॉरी हा, चल पुढचा प्रश्न आहे आपला. पाऊस आला तरी सहल जाणारच या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे. संकेतार्थी, आज्ञार्थी, स्वार्थी, विद्यार्थी. पाऊस आला तरी सहल जाणार म्हणजे जर असं झालं तर तसं, म्हणजे जरी असं झालं तरी तसं. इकडं तिकडे तरी आहे म्हणजे इकडे जरी असणारच. जरी तरी म्हणजे काय संकेत दाखवलाय पुढचा, असं झालं तर तसं होईल, असं झालं तरी तसं होईल. हम्म संकेतार्थी वाक्य, ऑप्शन ए राईट. पुढचा प्रश्न बघण्याच्या आधी हे सगळं जे काही आपलं डेमो लेक्चर वगैरे चाललंय ते याच बॅचचं. Rapid three point O batch आपली ऍडमिशन चालू आहे. बॅच मध्ये लेक्चर दहा जून पासून चालू होणार आहेत. बॅचची फी फक्त चारशे नव्याण्णव आहे ऑफरमध्ये. सगळे विषय याच्यामध्ये आहेत. लाईव्ह स्वरूपात बॅच शिकवली जाईल. जसं आता समोर शिकवणं चालू आहे तसंच शिकवणं आपलं बॅच मध्ये असणार आहे. सगळ्या विषय टॉपिक वाईज क्वेश्चन आन्सर याच्यात आहेत. ठीक आहे. रोज तुमचे पाच लेक्चर होतील, पाच विषयांचे पाच लेक्चर होतील. हे सगळे पाच लेक्चर तुम्ही सहा म्हणजे रोजचे पाच लेक्चर हे सहा महिने तुम्ही रेकॉर्डेड स्वरूपात तुमच्या मोबाईलमध्ये पाहू शकता. या बॅच मधले सगळे प्रश्न दोन हजार तेवीस चोवीस मध्ये ज्या पद्धतीने प्रश्नपत्रिका निघाल्या होत्या ते स्वरूप लक्षात घेऊन काढलेत. Basic to advance question answer याच्यामध्ये होणार आहेत. तीस प्लस प्रश्नोत्तरे एका टॉपिकचे कमीत कमी तीस प्रश्न सांगितलेत. ठीक आहे. जास्तीत जास्त जेवढे त्या टॉपिक मधून निघतील तेवढे सगळे आपण इथं घेत आहोत, घेणार आहोत.
टॉपिकनुसार पीडीएफ तुम्हाला भेटतील, विषयानुसार ई बुक, दररोज टॉपिकनुसार एमसीक्यू आणि वीस प्लस ऑनलाईन सराव प्रश्नपत्रिका संच तुम्हाला एवढं सगळं भेटणार आहे फक्त आणि फक्त चारशे नव्याण्णव मध्ये. ही बॅच आपली ऍप मध्ये आहे, त्यामुळे प्ले स्टोअरला जाऊन tikkar marathi ऍप डाउनलोड करा. काही विचारायचं असेल तर आपला ऑफिस नंबर आहे eight two double three double zero seven three seven three या नंबरवर कॉल करा. बॅच बद्दल चौकशी करा आणि मला तरी वाटते चारशे नव्याण्णव काहीच नाही भेटत, हे तर खूप काही आहे. हम्म त्यामुळे घेऊन टाका बॅच. चला पुढचा प्रश्न आहे आपला, सामान्य रूप असलेली शब्द जोडी ओळखा. खालील चार पर्यायांमध्ये सामान्य रूप असलेली जोडी ओळखायची आहे. साठा साठे, विहीर विहिरीचे, देखील देखले पण भरभर भाराभर. सामान्य रूप म्हणजेच काय, तर मूळ शब्द वाक्यात वापरल्यानंतर त्याचा जो बदल होतो प्रत्यय काढून टाकायचा आणि झालेला जो बदल असतो शब्दात ते असतं सामान्य रूप. इथं योग्य बदल कशात झालेला दिसतोय तुम्हाला? हम्म योग्य बदल झालेला दिसतोय. विहीर हा शब्द वाक्यात वापरल्यावर कुठलाही प्रत्यय लागू दे, दीर्घ वेलांटीची ऱ्हस्व वेलांटी होते हची. विहीरच विहिरीला, विहिरीने, विहिरीचे, विहिरीसाठी, विहिरीत, विहिरीकडे, कुठलाही प्रत्यय लावा, विहिरीचं विहिरी होतं. हे होत असताना ह ला पहिली वेलांटी येते, हा बदल लक्षात ठेवायचा आहे. Option B right. Next question आहे, बाई दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध आहे, तर या वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. उद्गारवाचक, प्रश्नार्थी, विधानार्थी यापैकी नाही. बाई दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध आहे. काय येईल बरोबर? साधं वाक्य की नाही? कुठली भावना आहे? क्वेश्चन विचारलाय नाही, म्हणजे साधं वाक्य म्हणजे विधान केले साधं, म्हणून हे वाक्य आहे विधानार्थी. Option C right. पुढे तानाजी लढता लढता मेला वाक्याचा प्रकार ओळखा. खूप जास्त वेळा हा प्रश्न एक्झाम मध्ये विचारून झालाय आपला. तानाजी लढता लढता मेला, केवल वाक्य, मिश्र वाक्य, अवलंबी गौण वाक्य यापैकी नाही. काय येईल बरोबर? साधं सरळ वाक्य, मरणारा कोण? तानाजी. तानाजी कर्ता, मेला क्रियापद. एकच कर्ता एकच क्रियापद, वाक्यात कुठलाही अविकारी शब्द नसेल तर अशा वाक्याला आपण म्हणतो केवल वाक्य. केवल वाक्य त्याचंच पर्यायी नाव आहे शुद्ध वाक्य. Option A right. पुढचा प्रश्न आहे अठरा नंबरचा, वाक्याचा प्रकार ओळखायचा आपल्याला. आकाशात जेव्हा ढग जमतात तेव्हा मोर नाचू लागतो. काय येईल? केवल वाक्य, गौण वाक्य, संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य. हम्म काय येईल बरोबर? आता जेव्हा तेव्हा ने वाक्य जोडलंय म्हणजे हे वाक्य काय असणार आपलं? मिश्र. तुम्हाला मगाशी सांगितलं मी, जेव्हा तेव्हा, जर तर, जसं तसं, जो तो, जे ते, जी ती, कुठल्याही अशा जोड्या जर असतील तर त्या जोड्याने जोडलेलं वाक्य मिश्र वाक्य असतं. पर्याय डी योग्य. नेक्स्ट क्वेश्चन आहे एकोणीस नंबरचा, मुलांनो गोंगाट करू नका. तर या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आपल्याला. काय येईल क्रियापद? अनुबोधन रूपी प्रश्न आहे, प्रार्थना केली आहे, विनंती केली आहे की आज्ञा दिली आहे? कशाचा बोध होतोय नक्की इथे? लेक्चर आवडते पुन्हा एकदा सांगते, लाईक करा. जे नवीन आलेले आहेत त्यांना आपले लेक्चर कसे वाटतायत ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचंय. बघा आता करू नका, हे करा, ते करा, असं करू नका, तसं करू नका, ही स्ट्रिक्ट आज्ञा दिल्याचा बोध इथे आपल्याला होतोय. म्हणजे हे वाक्यातून कशाचा बोध होतोय? आज्ञा दिल्याचा बोध होतोय. पर्याय डी योग्य. नेक्स्ट क्वेश्चन आहे वीस नंबरचा, मुलांनी थोरांचा आदर करावा या वाक्याचा प्रकार ओळखा. विद्यार्थी, होकारार्थी, आज्ञार्थी यापैकी नाही. काय येईल बरोबर? मुलांनी थोरांचा आदर करावा. आता इथे आपल्याला क्रियापद काय दिसतंय? तर करावा हे क्रियापद आपल्याला दिसतंय. मग याच्यामधून आपल्याला कशाचा बोध होतोय करावा मधून? काळजी करेल. ठीक आहे, तर करावा वाविवे प्रत्यय जेव्हा क्रियापदाला असतो तेव्हा काय असतं आपलं? ते विद्यार्थी क्रियापद असतं. हे करावे, ते करावे, हे करू नये, ते करू नये, विद्यार्थी क्रियापद. पर्याय ए योग्य. नेक्स्ट क्वेश्चन एकवीस नंबरचा, खालील वाक्याचा प्रकार ओळखा. आकाशात ढग जमा झाले पहिलं वाक्य, पावसाला सुरुवात झाली दुसरं वाक्य, जोडलंय आणि या अविकारी शब्दाने. तर हे वाक्य काय आपलं एकदम सोपा प्रश्न आहे. या टाईपचे दोन तीन प्रश्न ऑलरेडी आपल्या याच लेक्चरमध्ये स्टार्टिंगला झालेत. ठीक आहे, संयुक्त वाक्य, केवल वाक्य, मिश्र वाक्य यापैकी नाही. दोन वाक्य जोडलेत आणि ने, आणि व अन आणखी शिवाय नी, कुठल्या अविकारी शब्द आहेत? समुच्चय बोधकचे आहेत. समुच्चय बोधक, प्रधानत्व सूचक, उभयान्वयी अव्यय, त्याने जोडलेलं वाक्य काय असतं? संयुक्त वाक्य असतं. Option A right. Next question, किती सुंदर आहे हे फूल. तर या वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. विधानार्थी, प्रश्नार्थी, उद्गारार्थी, आज्ञार्थी. हम्म काय येईल? किती सुंदर आहे हे फूल, म्हणजे याच्यामध्ये भावना, शेवटी वाक्याच्या शेवटी जर उद्गारवाचक चिन्ह दिसलं तर लगेच समजून जायचं की हे आहे आपलं उद्गारार्थी वाक्य. मग याचं जर विधानार्थी वाक्य करा म्हटलं तर काय येईल? हे फूल खूप सुंदर आहे, अतिशय सुंदर आहे, असं विधानार्थी वाक्य होईल, वाक्य रूपांतर करायचं म्हटलं तर. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, विधानार्थी वाक्याबद्दल कोणते विधान खरे नाही, म्हणजे चुकीची माहिती कुठल्या पर्यायामध्ये दिली आहे ती आपल्याला ओळखायची आहे. चार ऑप्शन आपल्या समोर आहेत, बघा काय येईल बरोबर. केवळ विधान केलेले असते, होकारार्थी वाक्य असतात, वाक्याच्या शेवटी पूर्ण विराम येतो आणि वाक्य उद्गारार्थी असते. काय येईल? केवळ विधानार्थी विधान केलेले असतं म्हणजे विधानार्थी बरोबर आहे. विधानार्थी वाक्य हे होकारार्थी असतं असतं ज्या वाक्याच्या शेवटी पूर्णविराम, मग ते वाक्य होकारार्थी असू देत, नकारार्थी असू देत, स्वार्थी असू देत, आज्ञार्थी असू देत, विद्यार्थी असू देत, चालतं, फक्त वाक्याच्या शेवटी पूर्णविराम लागतो, म्हणजे होकारार्थी वाक्य सुद्धा असतं विधानार्थी. त्याच्यानंतर वाक्याच्या शेवटी पूर्णविराम हे तर कंपल्सरी आहे. मग उद्गारार्थी वाक्य असतं का? नाही. वाक्याच्या शेवटी उद्गारार्थी असेल तर एक्सक्लेमेटरी साईन येतं, म्हणजे उद्गारवाचक चिन्ह येतं, त्याच्यामुळे तो पर्याय आपला चुकीचा येईल. पर्याय डी इथं जो विधानार्थी वाक्याच्या बद्दल चुकीचा दिलाय असा आपला उत्तराचा बरोबर क्रमांक आहे. हम्म चलो पुढचा चोवीस नंबरचा प्रश्न आहे आपला, राजाला मुकुट शोभतो या वाक्यातील कर्ता ओळखा. राजा मुकुट शोभतो यापैकी नाही. काय येईल बरोबर? कर्ता ओळखायचा नॉर्मल. वाक्यांच्या प्रकारामध्ये कर्ता, कर्म, क्रियापद ओळखता येणं गरजेचं आहे. हम्म वाक्यांच्या प्रकारामध्येच नाही तर बाकीचे तीन चार टॉपिक आहेत असे ज्याच्यामध्ये हे तीन ओळखणं खूप गरजेचं आहे. <clears throat> कर्ता कसा ओळखतो आपण? क्रियापदातील मूळ धातू घेतो, इथे शोभ धातू आहे, त्याला नारा नारी नारे प्लस कोण असा प्रश्न विचारायचा आहे. शोभणारा कोण? राजा शोभतोय? नाही, राजाला शोभतोय. कोण शोभतोय? तर राजाला मुकुट शोभतोय, त्याच्यामुळे मुकुट हा वाक्यातील कर्ता आहे, वाक्यात कर्म नाहीये, वाक्य अकर्मक ही पुढचा भाग झाला. हा नॉर्मल कर्ता ओळखायचा होता म्हणून आपल्याला पर्याय कुठला योग्य? Option B right. Next question आहे ट्वेंटी फाय नंबरचा, आज दुकान बंद आहे या वाक्याचा प्रकार कोणता? संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य, केवल वाक्य यापैकी नाही.
काय येईल हे वाक्य? आज दुकान बंद आहे, कुठलाही अविकारी शब्द नाहीये, म्हणजे हे शुद्ध वाक्य, ज्यालाच म्हणतात केवल वाक्य. Option C right. नकारार्थी वाक्याला असेही म्हणतात. नकारार्थी वाक्याला काय म्हणतात? विरुद्धार्थी, द्वंद्वार्थी, अकरणरूपी, करणरूपी. तर नकारार्थी वाक्याला अकरणरूपी वाक्य आणि होकारार्थी वाक्याला करणरूपी वाक्य असे म्हणतात. अ म्हणजे नाही, करण म्हणजे होकार, जे होकारार्थी नाही ते नकारार्थी. Option C right. Next question आहे ट्वेंटी सेवन नंबरचा. पुढील वाक्याचा प्रकार ओळखा. तुझी परीक्षा कधी आहे? काय हे? मिश्र वाक्य, प्रश्नार्थी वाक्य, केवल वाक्य की संयुक्त वाक्य? आता वाक्याचे प्रकार रचनेनुसार पडणारे प्रकार आणि अर्थानुसार पडणारे प्रकार वेगळे आहेत. ठीक आहे, तर इथं जो प्रश्न विचारलाय तो काय आहे? तुझी परीक्षा कधी आहे? प्रश्न विचारल्याचा बोध झालाय म्हणजे हे काय आहे आपलं? प्रश्नार्थी वाक्य. वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह म्हणून प्रश्नार्थी वाक्य आहे. पर्याय बी योग्य. नेक्स्ट क्वेश्चन ट्वेंटी एट नंबरचा आहे. झटून अभ्यास केला की हमखास यश मिळते या वाक्याचा प्रकार सांगा. केवल वाक्य, संयुक्त वाक्य, भविष्यकाळ, साधा वर्तमान काळ. झटून अभ्यास केला पहिलं वाक्य, यश हमखास मिळते दुसरं वाक्य, की अविकारी शब्दाने दोन वाक्य जोडलेत. दोन वाक्य जोडलेत म्हणजे केवल येणार नाही. भविष्यकाळ आहे का? एकटंच वाक्य असं तर आपण ओळखू शकत होतो. ठीक आहे, क्रिया घडली आहे का? नाही घडली आहे. राहिला एकच पर्याय मग संयुक्त वाक्य. संयुक्त वाक्य म्हणजे हे वाक्य एकतर समुच्चय बोधक, विकल्प बोधक, न्यूनत्व बोधक, परिणाम बोधकचं असेल. तर हे कशाचं वाक्य आहे? पहिल्या वाक्याचा परिणाम दुसऱ्या वाक्यावर झाल्याचा बोध होतो. झटून अभ्यास केला तर त्याचा परिणाम होतो की आपल्याला यश भेटतं. पहिल्या वाक्याचा परिणाम दुसऱ्या वाक्यात. मग पर्याय कुठला योग्य इथे? पर्याय बी राईट. पुढचा प्रश्न आहे ट्वेंटी नाईन नंबरचा. आकाशात जेव्हा ढग जमतात तेव्हा मोर नाचू लागतो या वाक्याचा प्रकार ओळखा. केवल वाक्य, मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य यापैकी नाही. <clears throat> काय येईल? जर त्याचा संबंध जेव्हा तेव्हा आहे ना, जेव्हा तेव्हाची जोडी आली म्हणजे हे वाक्य काय झालं आपलं? मिश्र वाक्य झालं. पर्याय बी राईट. नेक्स्ट क्वेश्चन आहे तीस नंबरचा. खाली दिलेल्या विधानांपैकी विशेषण वाक्य असणारा पर्याय निवडा. विशेषण वाक्य, आम्ही स्पर्धेत हरलो ही वार्ता खरी आहे. जेथे जातो तेथे तू माझा सांगाती. गुरुजी म्हणाले की एकी हेच बळ, जे चकाकते ते सारे सोने नसते. आता विशेषण वाक्य म्हणजेच काय? तर हे नामवाक्य असेल, याच्याबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द, याच्याबद्दल विशेष माहिती सांगणारं वाक्य इकडं असेल. ओळखा.
सोपा प्रश्न आहे, पण लेंदी क्वेश्चन जेव्हा असतो तेव्हा आपण घाबरतो. एक दोन तीन बरोबर, फक्त दोन तीन बरोबर, फक्त तीन बरोबर आणि फक्त चार बरोबर. झोप आली. ठीक आहे. मग विशेषण वाक्य कुठलं आहे, कुठलं दिसतंय आपल्याला इथे? आता बघा, आम्ही हरलो, स्पर्धेत हरलो ही वार्ता खरी आहे. नाम वाक्य आपल्याला ओळखायचे. दुसरं बघा, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती. तू माझा सांगाती आहे, पण कुठे? तर जेथे जातो तेथे. म्हणजे हे काय झालं? या वाक्याबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द इकडे आला. गुरुजी म्हणाले, गुरुजी काय म्हणाले त्याचा खुलासा पुढे केलाय की एकी हेच बळ आहे. पुढे, जे चकाकते ते सारे सोने नसते. आता कुठलं सोनं नसतं या वाक्याबद्दल विशेष माहिती इथं सांगितली आहे की जे चकाकतं ते सोनं नसतं. म्हणजे हे वाक्य काय झालं आपलं? विशेषण वाक्य झालं. मग पर्याय कुठला योग्य आहे? फक्त चार बरोबर, पर्याय डी योग्य. तर हे होतं आजचे आपले काही प्रश्न तुमच्यासाठी डेमो स्वरूपात आणलेले. ठीक आहे. आपली ही जी काही बॅच आहे, बॅचचे लेक्चर दहा जून पासून चालू होत आहेत. अजूनही वेळ गेलेली नाही, ऍडमिशन चालू आहेत. हम्म, फक्त चारशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला पाचच्या पाचही विषय भेटतायत. मराठी व्याकरण, अंकगणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, सामान्य विज्ञान आणि इंग्रजी व्याकरण, सगळे विषय रोज तुम्हाला लाईव्ह स्वरूपात इथे शिकवले जाणार आहेत. प्लस मेन पॉइंट हा आहे की तुम्ही लाईव्ह जेव्हा शिकता तेव्हा तुमच्या मनात अभ्यासाच्या बाबतीत अजून जे काही डाऊट असतील ते सुद्धा आपण इथं क्लिअर करतो सगळे. फक्त नाही एवढंच नाही की आपण आपल्याच विषयाचं घेतो, जे काही तुम्हाला अभ्यासाच्या बाबतीत डाऊट असतील ना सगळे डाऊट आपण इथं क्लिअर करतो. त्याच्यामुळे अजूनही ज्यांनी ऍडमिशन घेतलं नसेल, आपला ऑफिस नंबर आहे, अजून काही विचारायचं असेल तर या नंबरवर कॉल करून तुम्ही विचारू शकता. कसं वाटलं लेक्चर कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचंय आणि भेटूयात आपण डायरेक्ट आपल्या या रॅपिड थ्री पॉईंट ओ बॅचच्या पहिल्या लेक्चरमध्ये, बॅचमध्ये. ठीक आहे, तोपर्यंत अभ्यास करत राहा, काही अडलं तर आम्ही आहोतच. Bye bye, take care, wish you all the best.